सत्संगाचा परिणाम. एका गावात एक चोर आणि त्याचा मुलगा राहत होते. वडिलांनी खूप चोऱ्या केल्या होत्या. त्यांचा शेवट जसा जवळ आला तसे त्यांनी मुलाला जवळ बोलावून घेतले आणि काय वाटेल ते होऊ दे, पण कोणत्याही प्रवचन किंवा कीर्तनाच्या वाटेला चुकूनही जाऊ नको असा मुलाला उपदेश केला. त्यांनी मग प्राण सोडले. मुलानेही हा उपदेश मनापासून पाळला, पण त्यामागील कारण त्याला कळले नाही. एके दिवशी जंगलातून पळून गावाकडे येत असताना चुकून एका मंदिराच्या पाठीमागे तो आडोशाला लपला. त्या मंदिरात एका महाराजाचे प्रवचन चालू होते. प्रवचनात त्यांनी एक कथा निवडली होती. त्यातील एकच वाक्य ह्याच्या नकळत कानावर पडले. ते म्हणजे देवांची सावली पडत नाही. ह्याने ते मुद्दाम ऐकले नव्हते, तरी त्याच्या डोक्यात ते चांगलेच भिनले. नेमके त्याच वाटेवर राजाचे सैनिक त्याला आडवे आले आणि त्यांनी त्याला पकडले आणि तुरुंगात टाकले. बरेच दिवस खूप त्रास देऊनही, खूप मार खाऊनही याने गुन्हा कबूल केला नाही. तेव्हा राजा चिंतित झाला आणि त्याने सरदारांची सभा बोलावली आणि चोराबद्दल सांगितले व उपाय सुचविण्याबद्दल सांगितले. एका सरदाराने शेवटी एक उपाय सुचविला. तो म्हणाला, हा कशाला घाबरत नाही किंवा कशाला बघत नाही, तेव्हा याला देवाची तरी भीती घालू आणि ह्याच्याकडून गुन्हा कबूल करून घेऊ. मग एका सुंदर स्त्रीला खूपसे दागदागिने घालून देवीच्या रूपात सजविण्यात आले आणि ह्याच्यासमोर पाठविण्यात आले. तुरुंगात सर्वत्र अंधार होता आणि फक्त थोडा उजेड या स्त्रीवर पाडण्यात आला. चोराने पाहिले. एक देवी आपल्यासमोर उभी आहे आणि ती आपल्याला गुन्हा कबूल करण्यास सांगत आहे. पण ह्याच वेळी त्याला नेमके प्रवचनातील देवाची सावली पडत नाही हे वाक्य आठवले आणि त्याच्यासमोरील देवीची सावली पडलेली त्याला दिसली. त्याचबरोबर त्याला कळले की ही देवी नाही, माणूस आहे. तरी त्याला कळून चुकले, आपण एकदा प्रवचन चुकून ऐकले तर आपल्याला इतका फायदा झाला, मग ही लूटमार कशाला, चोरी कशाला? त्यापेक्षा चांगला मार्ग पत्करून जीवन जगण्याचा त्याने निश्चय केला. तात्पर्य, चांगले विचार ऐकल्याने, चांगली संगत केल्याने माणसाला चांगले वागण्याची प्रेरणा मिळते.